यावर्षीच्या परतीच्या पावसाला लवकरच सुरुवात होणार आहे. रविवार आणि सोमवार या दोन दिवसात पुणे, मुंबई, कोकण, विदर्भात मुसळधार पाऊस झाला तर त्या तुलनेत Kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर कमी होता. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी सात मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, पण पंचगंगेची पाणी पातळी काहीशी वाढली आहे. आज सायंकाळी पंचगंगा साडेतेरा फुटांवर वाहत होती. दुसरीकडे देशातील मान्सूनचा परतीचा प्रवास सतरा सप्टेंबरपासून सुरू होईल आणि जाता जाता महाराष्ट्राला झोडपून पाऊस यावर्षीसाठी रजा घेईल असा अंदाज आहे. यावर्षी महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात समाधानकारक पाऊस झालाय. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आणि उत्तरेकडच्या अनेक राज्यात तर पावसानं धुमाकूळ घातलाय. पंजाब, ओरिसा, उत्तराखंड, जम्मू काश्मीरमध्ये यंदा पावसानं हाहाकार उडवला तर Kolhapur जिल्ह्यात चार वेळा नद्यांनी महापुराची पातळी गाठली. पण सुदैवानं यावर्षी Kolhapur आत वित्त आणि जीवितहानी करणारा mahapur आला नाही. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पंधरा सप्टेंबरपासून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झालाय. रविवार आणि सोमवारी या गेल्या दोन दिवसात पुणे, मुंबई, कोकण आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये तुफान पाऊस झाला. तुलनेनं Kolhapur जिल्ह्यात पावसानं संयमी भूमिका घेतली. आज दिवसभर ढगाळ हवामान असलं तरी फारसा पाऊस झाला नाही, पण सतरा सप्टेंबरपासून राजस्थानमधून परतीच्या पावसाचा प्रवास सुरू होईल आणि जाता जाता पाऊस तडाखा देईल असा अंदाज आहे. एकवीस ते तेवीस सप्टेंबरपर्यंत परतीच्या पावसाचा जोर असेल असंही हवामान खात्याचं भाकीत आहे. दरम्यान आज पंचगंगेची पाणी पातळी साडेतेरा फुटांवर आली असून गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी सात मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुढील चार दिवस Kolhapur आतही परतीच्या पावसाच्या मध्यम सरी कोसळण्याचा अंदाज आहे.